हा इकडं हे घालतंय. हा इकडंच आहे, इकडंच आहे.
सगळ्यात खतरनाक एक्सपिरियन्स
चिंबोरा कसला कसला आहे, फिमेल आहे. बा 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 ये बघ ही दुसरी. खरंच या लोकांना सलाम आहे. कधी आम्ही डेवलो जवळ जवळ साडेतीनला डेवलो आम्ही, आणि साडेतीनला डेवल्यापासून कंटिन्युअसली ते बिलं मोडतो. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. आज आजचा प्लॅन एकदम धमाकेदार आहे. आज सेलिब्रिटी आपल्यासोबत आहेत. कोण आहे ते दाखवत आहे. ऑलरेडी थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, पण प्रत्यक्षात दाखवत आहे कोण आहेत. आपली मंडळी आज खतरनाक आहे सोबत, त्यांना पण दाखवतोय. तुम्हाला जाम मजा येणार आहे. आणि आज आपल्या सोबत असणार आहेत दादा.
ChickenLegPiece.
<laughs>
पुन्हा एकदा आम्ही एकत्र काहीतरी जबरदस्त करायला चाललोय
कधीपासून काहीतरी जबरदस्त बोलत होते ना, ते येच जबरदस्त म्हणजे येच काय ते बघा, पुढं बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा, मजा करा.
आणि मजा करा.
मंडळी आपण ऑलरेडी भालावर एंटर केलाय. भाल बघताय, जबरदस्त मोठा भाल आहे. उल्हास दादा बघताय, आज यांचा चांगला घाम निघणार आहे. भले चिखल जास्त नाही, डोफ्याच्या खाली आहे, पण तरी पण सवय नसते ना, सवय नाही त्याची मुलं त्यांचं काम होणार आहे. आपल्यासोबत आपली माणसं आहेत बघताय, प्रत्येकाजवळ आऊत आकडा प्रत्येकाच्याकडे आहे. तिकडे दोन माणसं आहेत अजून. आपला बिल भेटलाय, टोलका असू शकते त्याच्यात, टोलका असू शकते. तिकडे दादा बोंबालतायत. तिघांनी बिल हे करून ठेवलीत बघा. आता ये इथले मधले भागात कुठेतरी तो बसला असेल, किलशी असेल, ही टोलका नसेल ह्यो. आता ते आवतानं मारायला घेतील, तिकडंपर्यंत आहे. आणि बिल भेटला, लगेच काम चालू.
इकडे उचलायचं रे. एक दिवसानं येऊ येऊ ना.
आलं रे पाणी आहे ना.
चालूच नाही भेटली वाटत.
चाल ना भेटते.
तीन ठिकाणी त्यांनी होटू पॅक केलं आणि एक साईडशी मारत मारत चालेल. आता बघताय म्हणजे तू कुठली तरी साईडला गेले, तिकडे साईडला किलशी बसलेली असेल बघताय. ही पद्धत आहे, ही पद्धत. हा इकडं हे हलतंय, हा इकडंच आहे, इकडंच आहे. भरपूर बिलं पण आहेत आणि पाणी पण बिलांवर चालतंय.
गणेश लेले सिमेंट टाकले.
ते बघा तिथं समोर आहे बघ, तिथं दोन तीन साईडला पाणी निघतंय वरती, व तिथं पडू शकते.
पाणी हलते का ते?
भरपूर टाईम झाला बघत बघत इथं आता थोडीशी हालचाल जाणवली, म्हणजे त्याला बिलावर आऊट ठेवला तो समाजला खयांच्या हाय. ही बघा गोल बनवून ठेवलं.
काय झालं ते तिथं ह्या
अशी मोरा चाललाय, कुठं भेटेल यो?
थांबला का काय ते?
नाही नाही गेलाय पुढं. ये बघ, यो बिल बघ
हो रे.
कसं वाटतंय.
भरपूर छान, जबरदस्त, सगळ्यात खतरनाक एक्सपिरियन्स.
इकडं दादांचं चाललंय एक साईडला काम. हां यान यान कन्फर्म आहे, यान किलशी शंभर टक्के आहे. ती तिकडे डोचकी कारली का? हां ती कारली तिकडे डोचकी. हे बघ यो ये बाईला मस्त भेटलेली चिंबोरी, एक तोडला शिंगरू त्याने, कुर्लीच आहे ना. ही पण आपला भेटली, ही पण कुर्लीच आहे. बघ पाणी भरेगा बी ती ही बाई, ही गेलेली आहे बाई. काय समोर चिंबोरा
दोनों जन में से एक जान की जान जा रही है भाई, अपना ही जान बचाना है. मेरा हम लोग आइडिया है.
चिंबोरा कसला कसला आहे, फिमेल आहे. आपला मेन काम होता किलीस, किलीस अजून काही भेटली नाही आपल्याला, पण इथं फिमेल Crab भेटली. साईज पण चांगली आहे.
आगे लोग ये लोग भी Crab ही पकड़ रहे.
उनके पीछे से निकाल दिया. बहुत सिगरेट भीग गया. तो क्या?
तोड मत दे, तोड मत.
अरे बाबा
बाबा बाबा बाबा कसलीच.
बाबा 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 साईज आहे, बारकी साईज काय मोठी साईज नाही जास्त भेटली, छोटी साईज भेटली, पण भेटल्याला महत्व आहे. छोटी भेट काय भेट. पहिली चिंबोरी इकडे भालावी पण शोधली की नाही, आपले मागं पुढं भरपूर जण होते तरी पण भेटले. इकडं पडायलाच पाहिजे, कारण हाय किलशी ते तिथून जवळ जाम लांबनं तिकडनं ते बिल मारत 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 तिथपर्यंत आलं. बघताय भयानक मेहनत आहे या गोष्टीला, भयानक. हे भाल लय डेंजर आहे, आतमध्ये सगळा चांदखल आहे. यो एक यो एक नंगी लागलेला आहे. यो कुठं गेलाय? यो लय मोठा असेल. हे सागर, ओय दुसरी आई ये.
चलो जाते.
इथे एक बसलेली आहे. पाणी आला तर तेल लागल.
एक इलिशा पिल्लू.
पिल्लू सोड ना, ये पटकन, पाणी आला तर जाईल ती.
हाँ
ही बघताय समोर ही चिंबोडी बसलेली आहे.
गणेश
हे सांगते ना, फक्त शोधायची नजर पाहिजे चिंबोऱ्या. इथंच जर फिरलो असतो एवढ्याला मी एक चार पाच तरी मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या काढल्या असत्या. तिकडं दिसली का नाही?
नहीं
<laughs> इकडं बघा, दाखव कॅमेरा आहे तरी पण नाही.
नहीं जल्दी आ, पानी आ रहा है, जल्दी आ भाग के.
हे बघ, ये बघ,
ये देखो,
एवढीच साईज सेम फिमेल Crab, परत एकदा फिमेल Crab.
हो हो हो,
दुसरी भेटली, दुसरी एक सागर वाहिनी एकीचा केला काम. ते बघा, एक तोडली हातातल्या हातात, मिनी एक तोडली, एक मिनी तोडली.
दूसरी ने भी तोड़ ली, यानी भी तोड़ ली. ए, भाई
धर,
इधर है, निकाल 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 बाहर भाई, खींच खींच.
ए दुसरा पण तोडला.
ये देखो साला दोनों
<laughs> हे बघा, दोन्ही शिंगरा तोडली बघा.
कैसे पकड़े भाई?
फिर भी नहीं सुन रहा, नखून मार रहा है भाई.
भाई कैसे दो ढूंढा देखा ना.
तो चलो भाई, आज का खाना तो पकने वाला है इससे.
तर शिंगराकार शिंगरा पार पटापट मी अजून एक दोन भेटले तर पाणी गेलं तर भेट.
किंग को किंग बोलते हैं गणेश,
जाम फिरलो जाम, एवढा एवढा भाल म्हणजे विचार करा, तिकडनं उतरलेलो तो असा पूर्ण भाल फिरलो. आणि आता जेव्हा इथं कोरलाय गावाची इथं आलो, उदवाची वेल आली तेव्हा काहीतरी जाणवलाय. भाई लोगों की हालत एकदम खराब हो गई है.
मजा आ गया.
मानना पड़ेगा भाई गणेश भाई, ऐसा वीडियो करना मतलब सांप के मुंह में उंगली डालना इतना तो।
खरंच या लोकांना सलाम आहे, कारण कधी आम्ही डेवलो जवळजवळ चार नाही साडेतीनला डेवलो ना आम्ही, आणि साडेतीनला डेवल्यापासून कंटिन्युअसली ते बिलं मोडतात, म्हणजे किलश्यांची टोळक्यांची बिलं मोडतात. एवढा भाल विचार करा, तुम्ही बघू शकताय एवढा भाल फिरले आणि एवढी बिलं मोडली असतील. आता तर एक समोर म्हणजे किलशी दोन वेळा निघलेली त्यांना दिसली वरती, जवळजवळ त्याही वीस पंचवीस फूट तीस एक फूट लांब बिल मोडला दोन वेळा तीन वेळा लगातार, तरी पण नाही भेटले आता. काय अजून बघा, अजून संध्याकाळ झाली तरी अजून त्यांचा प्रयत्न झाला, अजून ते काय ऐकायलाच तयार नाही. अजून सांगते नाही भेटतीन, नाही भेटतीन. वधुवाचा तर वेल होईल आपली. हे बघ दादासला माकली भेटली, साईज बघ माकलीची कसली आहे, जबरदस्त.
<laughs> काय म्हणे कणशिंगली मिळण होते. मस्त मोठे आहे बघ माकली. काम पच्चीस. बघा चिंबोरा भेटला, चिंबोरा दोन भेटलं, माकली भेटली, पण जो मेन पाहिजे तोच नाही भेटला. भेटू पुढच्या वेळी काय रे, भेटू ना पुढच्या वेळी आपण परत येऊ,
हो.
हो भेटू.
पुढच्या वेळी परत प्रयत्न करू ये किलशांसाठी स्पेशली. चला चिंबोऱ्या भेटल्या, माकल्या भेटल्या, अजून पण माकल्या भेटल्या, पण मी त्यांनी दाखवल्या पण नाही. पण जे मेन गोष्टीसाठी आपण आलतो ती गोष्टच नाही भेटली, म्हणजे किलशी. ठीक आहे, आता नाही पण पुढच्या वेळी नक्की किलशीची व्हिडिओ दाखवेन. चला व्हिडिओ कशी वाटली कमी नक्की सांगा. बाई लोकांची मेहनत पण होती, मेहनत आवडली असेल लाईक करा, जास्त शेअर करा. चला भेटू आपण एका नवीनमध्ये. बाय.